विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीने पहिले उत्तर महाराष्ट्र विद्रोही मराठी साहित्य संमेलन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यनगरी मनमाड या ठिकाणी होणार असून या संमेलनाचे संपर्क कार्यालयाचं उद्घाटन फादर माल्कम नाटो यांच्या हस्ते करण्यात आलंय. तर संमेलनाचे बोधचिन्हाचे अनावरण हाजी मुश्ताक मुश्ताक सर यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी कामगार संघटना, शिव फुले आंबेडकर विचारधारा जोपासणाऱ्या संघटना आणि विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. येत्या पंधरा फेब्रुवारी रोजी हे संमेलन होणार असून माजी I S अधिकारी आणि ज्येष्ठ साहित्यिक बी जी वाघ हे संमेलनाचे अध्यक्ष असून प्रख्यात चित्रकार आणि कथाकार राजू वाघमारे हे उद्घाटक असणार असल्याची माहिती विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे राज्य उपाध्यक्ष अर्जुन बागुल यांनी दिली आहे. आवेश कुरेशी, Vikas Samachar न्यूज, मनमाड.
एक आनंदाची मीटिंग आमच्या विद्रोही साहित्य संमेलन ज्यांनी आजच्या मीटिंगचं या कार्यालयाचं बोधचिन्हाचं जे उद्घाटन ठेवलं, या कार्यक्रमाकरता खास करून ते निमंत्रक अमीन भाई, मंचकावर असलेले आमचे प्राध्यापक मिळवे सर, हाजी मुश्ताक सर, आमचे पवार साहेब आणि सर्वांचे लाडके आवडते असे स्वागताध्यक्ष सतीश भाऊ केदारे, भरपूर विनंत्या करून ते मागून पुढं बसले, त्याच्याकरता त्यांचा धन्यवाद. खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाव एखादं राहून गेलं तर किती गोंधळ होतो सध्या आपण सगळं बघतोय. परंतु काही लोक हेतू पुरस्कर ते एक टाचणी लावून बघताय काही होतं का, एक एक गोष्ट कशी टाळायची, तर त्या पद्धतीने तो प्रयत्न केला होता का बाबासाहेबांचं नाव टाळून बघू बुवा. नंतर गण त्यांनी गवाया दिल्या का मी बाबासाहेबांचा माणूस जयंतीमध्ये नाचतो, निळे कपडे घालतो, निळे फेट्या घालतो, त्याला काही अर्थ नाही. परंतु आज ज्या विद्रोही साहित्य संमेलनात
स्वरूपाच्या ज्या आपल्या चळवळी आहेत, उदाहरणार्थ बाबासाहेबांनी जी विद्रोही साहित्य आपल्याला दिलेलं आहे, त्या चळवळीच्या माध्यमातूनच आपण त्यांना विरोध करू शकतो आणि अंधश्रद्धेला मूठ माती देऊ शकतो. तर ह्या गोष्टीला आपण सगळं अनुसरून त्यांना सगळ्यांना हातभार लावावा आणि ह्या गोष्टीला आपण पूर्णपणे सहकार्य करून आणि याला सक्सेस करावं, या तर ही अशी माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना.
होत आहे आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे बारा तेरा फेब्रुवारी एकोणीसशे अडतीस साली बाबासाहेब आंबेडकरांनी या मनमाड शहरामध्ये कामगार परिषद घेतली होती. तर त्याचं औचित्य साधून हे साहित्य संमेलन मनमाड शहरात होत आहे. तर मी आपल्या सर्वांना आवाहन करतो ह्या साहित्य संमेलनाची यशस्वी यशस्वी करता आपल्याला जे जे काय करण्याची गरज आहे ते आपण केलं पाहिजे, कारण आपण फुले शाहू आंबेडकर चळवळीचे पाईक आहोत. तर जिथं फुले शाहू आंबेडकर चळवळ उभी आहे तिथं आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे. मग त्याकरता आर्थिक मदत असेल किंवा शारीरिक मदत असेल, जी जी ज्या ज्या पद्धतीने आपल्याला मदत करता येईल ती मदत आपल्याला करून ही साहित्य संमेलन उभं कसं राहील आणि ही साहित्याच्या माध्यमातून ही चळवळ मनमाड शहरात आणि उत्तर महाराष्ट्रात कशी फोफावेल हे आपलं उद्देश असलं पाहिजे. तर याकरता सकाळी पंधरा तारखेला रॅली असणार आहे फुले शाहू आपल्या महात्मा फुलेंच्या पुतळ्यापासून. तर मनमाड शहरात हा साहित्याचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या प्रिय बंधूंनो, In English it is said that revolution starts with one minority. आणि मला वाटतं ते रेव्होल्युशन आपल्या भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी चालू केलं आणि ती प्रेरणा आपल्या सर्वांना दिलेली आहे. कार्ल मार्क्स वगैरे त्यांनी जे विचार दिले होते की religion is a opium of the people ना, म्हणजे धर्म काय करतो की आपल्याला तिकडेच राहायचं नाहीये, आपल्याला तिथं राहायचं नाहीये, तर आपल्याला पुढे जायचं आहे. मग सर्व धर्म समभाव त्यांनी लिहिलेला बुद्ध आणि धम्म, आपल्याला त्याच्यामधून सर्व काही मिळतं, प्रेरणा मिळते. पण ती प्रेरणा आपल्याला सुरुवातीपासून सर्वांना दिली पाहिजे. मग.